जिवंतपणी नवऱ्याची कदर करा, मेल्यावर रडून काहीच फायदा नाही. मी एका बाईला विचारले, तुझा नवरा असताना तू दुसऱ्यावर प्रेम का करतेस? ती बाई म्हणाली, माझा नवरा माझ्यावर खूप चिडचिड करतो, माझ्यावर प्रेम करत नाही, मला हवं ते देत नाही. मी तिला विचारले, तुझा नवरा तुझ्यावर एवढी चिडचिड का करतो? का तुझ्यासोबत सारखा भांडत राहतो? हे कधी तू तुझ्या नवऱ्याला प्रेमाने विचारलेस का? तू ज्याला रोज डब्यात दोन भाकरी देतेस आणि तो दिवसभर काम करून फक्त एकच भाकरी खातो, कधी तू त्याला विचारलेस का, तुझी एक भाकरी परत का आली? कधी त्याच्या मनातला स्पर्श करून त्याच्या मनातील गोष्टी जाणून घेतलीस का? त्याच्या पायातील चप्पल तुटलेली असते, पण तू कधी त्याला म्हणालीस का, तुमची चप्पल तुटलेली आहे? त्याच्या अंगावर कायमचे फाटके कपडे असतात, पण तू कधी त्याला विचारलंस का, अहो तुमचा ड्रेस खूप फाटलाय, आपण एकदा नवीन ड्रेस घेऊया. त्याने कधी डोक्याला तेल लावले नाही, कधी तोंडाला पावडर लावली नाही, पण तू कधी त्याला म्हणालीस का, अहो तुम्ही डोक्याला तेल लावा ना, तोंडाला पावडर लावा ना. तो सुट्टी दिवशीही कामाला जातो, पण तू कधी त्याला विचारलेस का, अहो आज सुट्टीचा दिवस आहे, तुम्ही घरी राहा. आठवड्यात फक्त एकच सुट्टी असते, तरी पण तो कामाला जातो. तरी पण तू त्याला कधी विचारलेस का, सुट्टीच्या दिवशी तो कामाला का जातो? आपली काही अडचण आहे का? पैशाचा काही प्रॉब्लेम आहे का? मी पण येते तुमच्यासोबत कामाला, असं कधी तू त्याला म्हणालीस का? तू असं काहीच त्याला विचारली नाहीस. तुला फक्त त्याचा चिडचिडेपणा दिसतो, त्याचं प्रेम नाही दिसत, त्याचं दुःखसुद्धा तुला दिसत नाही, त्याचं कष्टसुद्धा तुला दिसत नाही. तो स्वतःच्या अंगावर फाटके कपडे घालतो आणि तुला प्रत्येक सण येण्याच्या अगोदर साडी आणून देतो, शॉपिंगला पैसे देतो, तुझ्या छोट्या छोट्या गोष्टी तो पूर्ण करतो आणि तू म्हणतेस माझा नवरा माझ्यावर चिडचिड करतो. मी तिला म्हणाले, अगं वेडे, प्रेम तू तुझ्या नवऱ्याला देशील तेवढेच प्रेम तू वापस घेशील, पण तू प्रेम दिलं नाहीस तर मिळवशील काय? तुझं सगळं प्रेम तू तुझ्या बॉयफ्रेंडला देतेस, नवऱ्याला नाही. आणि तू म्हणतेस माझा नवरा माझ्यावर चिडचिड करतो, माझ्याशी भांडतो, माझ्यावर प्रेम करत नाही, मला हवं ते देत नाही. अगं वेडे, तो तुझ्यावर प्रेम करतो, पण तू मात्र त्याच्यावर करत नाहीस. जर त्याने तुझ्यावर प्रेम केलं नसतं तर त्याने तुझ्या संसारासाठी रात्रंदिवस कष्ट केले नसते. मी तिला असं पण म्हणाले, मला तर वाटतं तुलाच अशी सवय आहे आणि तू नवऱ्याला नाव ठेवतेस. जोपर्यंत तुझा नवरा आहे तोपर्यंत तुझी शान आहे, तेव्हा तू हसताना पण रडशील. असं म्हणताच ती रडायला लागली आणि मला म्हणाली, खरंच ताई, मी खूप वाईट वागले त्याच्याशी. मी त्याला नाव ठेवली, पण चूक मात्र त्याची काहीच नाही, सगळी चूक माझीच आहे. ताई, मी इथून पुढे असं कधीच वागणार नाही. आज तू माझे डोळे उघडलेस. मित्रांनो, आजची ही रिअल गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. धन्यवाद फ्रेंड्स.